महाराष्ट्र शासनाच्या शासनामार्फत मा, जिया निघाला होता त्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनावर आधारित जे जी महानाट्य आहे ते प्रत्येक जिल्ह्यात करण्याच्या डिसिजन घेण्यात ता आले त्या संदर्भात त्या त्यानंतर ता, काही जिल्ह्यात हे महानाट्य अगोदर झालेले आहे काही जिल्ह्यात जिथे नाही झाले होते दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हा होते त्यापैकी अमरावती सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये होता असे जिल्ह्यामध्ये आता महानाट होणार आहे अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे आता अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा शेखला महानाट्यचा नियोजन करण्यात येत आहे त्याचा उद्देश हेच आहे की जे छप छत्रपती शिवाजी महाराजांचा जे इतिहास आहे त्यांचे जे कार्य आहे त्या संदर्भात जनजागृती माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे विशेष करून जे, जे आपले युवा पिढी आहे त्यांना माहिती असली पाहिजे की काय इतिहास होता आणि त्याच्या काय अर्थ आहे आणि त्याचं काय महत्व आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आता त्यांच्या जीवनावर आधारित बरेच नाट्य आहेत प्रत्येक ठिकाणी होत राहतात जे शिवगजना महानाट्य आहे ते खूप मोठा महानाट्य आहे असे महानाट्य मेंजर सिटीजमध्ये होत राहतात अम अमरावतीसारखे शहरामध्ये जनरली होत नाही आता शास शार्ष, राष्ट्र शासनामार्फत हे पुढाकार घेण्यात आला आहे की प्रत्येक जिल्हा झाला पाहिजे अनुषंगाने आता अमरावती जिल्ह्यात हे महानाट्याच्या नियोजन करण्यात आलेलं आहे म्हणून महा अमरावती जिल्ह्याचे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की हे महानाट विनामूल्य आहे सर्वांना यावा आणि ह्याचा हे बघण्यात अशी संधी परत परत नागरिकांना मिळत नाही अमरावती अमरावतीसारखे जिल्ह्यामध्ये मिळत नाही आता ही संधी मिळालेली आहे तो सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आता वेन्यू फाइनल करो राउंड और हिंदी तारीख दोन टेम्पेटिव तारीख है एक हैं, हैं, है चौबीस पच्वीस छब्बीस दुसरा है सात आठ नौ फाइनल कर लेकिन दोनों पैकी को आज उद्यान लेकिन तुम्हें लोकतंत्र अगोदर महती महासंस्कृति जेवीं तुम्हें शिक्षा होती अगोदरच लोकांना माहिती गेली पाहिजे तो म्हणून आपण अगोदरच माहिती देत नाही आता आपल्याला बरेच फॅक्टर्स पहावं लागते आता सीझन आहे ते वेदर सुद्धा आपल्याला पाहावं लागतं की तीन एक कार्यक्रम राहणार आहे त्या कार्यक्रमाने खूप मोठा कार्यक्रम आहे ओपनमध्ये होतो आपल्याला वेदर सुद्धा पाहावं लागते तो ते सगळ्या फॅक्टर्स पाहून आपल्याला हे डेट्स फायनल करायचे तर दोन टेन्टेटिव्ह डेट्स फायनल केली केली गेली आहे आता ह्यांची अजून जे डिटेल माहिती आहे जे एजन्सी मार्फत हे महाराज होणार आहे ते थोडक्यात थो त्याची माहिती